धनुराशीचे अठरा गुण महाभविष्यवाणी. धनु ही बारा राशीतील नववी राशी आहे. धनु राशीचे चिन्ह आहे अश्वमानव, म्हणजे अर्धा हिस्सा घोडा व अर्धा मानव असतो. हातात तीर व धनुष्य असतो. धनुराशीचे स्वामी आहेत गुरु. चला धनुराशीचे गुण जाणून घेऊया. एक, या व्यक्ती आशावादी असतात, स्पष्ट बोलणारे असतात. दोन, धनुराशीचे लोक खूप रागीट असतात, कारण ही राशी अग्नितत्वाची राशी आहे. तीन, या राशीचे स्वामी गुरु असल्यामुळे या व्यक्ती ज्ञानी असतात. यांच्यात बुद्धिमत्ता व ज्ञान खूप पाहायला मिळते. चार, धनुराशीच्या व्यक्ती आध्यात्मिक असतात. पाच, या व्यक्ती आपल्या मुलांवर खूप प्रेम करतात, तसेच आपल्या कुटुंबावरही तितकेच प्रेम करतात. परिवाराला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतात. सहा, या व्यक्ती आपल्या इच्छेप्रमाणे जीवन जगतात, तसेच या मनमौजी असतात व यांना स्वातंत्र्य पसंत असते. सात, धनुराशीच्या व्यक्तींमध्ये लीडरशिप क्वालिटी खूप चांगली असते. आठ, या व्यक्तींना खेळ खेळायला खूप आवडतात. नऊ, अभ्यासात ठीकठाक असतात, पण बुद्धिमत्ता खूप असते. दहा, धनुराशीच्या व्यक्ती आपल्या वयापेक्षा जास्त ज्ञानी बोलतात. अकरा, या व्यक्ती आपले काम खूप इमानदारीने करतात. बारा, या व्यक्तींवर विश्वास ठेवू शकता, कारण या व्यक्ती शेवटपर्यंत साथ देतात. तेरा, या व्यक्तींच्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी पाहायला मिळतात. चौदा, या व्यक्तींना ऐतिहासिक गोष्टी वाचायला आवडतात. पंधरा, या व्यक्तींना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. सोळा, या व्यक्तींचे कुणासोबत ठीक जमत असेल तर ती आहे मेष रास. सतरा, या व्यक्ती चोवीस वर्षानंतर आपल्या आयुष्यात खूप संघर्ष करतात. एकोणतीस तीस वर्षानंतर यांना सर्व गोष्टी मिळतात. अठरा, धनुराशीच्या व्यक्तींनी वृषभ, कन्या, तूळ व मकर या राशींपासून नेहमी लांब राहावे. धन्यवाद.